पंतप्रधानांकडून अपेक्षा उरली नाही मराठवाड्याने सुद्धा आता त्यांच्याकडून अपेक्षा सोडावी असे मनोज जरांगी यांनी म्हटले आहे तर पंतप्रधान आंदोलक मनोज जरांगी पाटील यांनी यावेळी म्हटले आहे आपण चार शब्द त्यांनी घेतले होते त्या संदर्भात काल चर्चा झाली त्याच्याबद्दलचा कायदा पारित होतोय होतो का हे बघणं गरजेचं आणि ज्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख त्याच्या किती जणांना तुम्ही प्रमाणपत्र दिलीत का नुसतं आम्हाला नादी लावायसाठी चोपन्न लाख नोंदी काढल्यात हे सुद्धा बघणं आहे त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांना किती जणाला त्या नोंदीचा लाभ दिला आहे हे सुद्धा बघणं आवश्यक आहे नुसत्यात नोंदी वाचून आम्ही नुसते आकडेच लोकांना सांगायचं काय समाजाला की चोपन्न लाख नोंदी मिळाल्या आणि त्याचे प्रमाणपत्र कधी द्यायचे दहा वर्षांनी त्याचं काय त्या केशीच्या बद्दलची तुमची भूमिका काय तुम्हीच केल्यात हट्या नाट्या के त्याच्याबद्दलची भूमिका काय आंतरवाडी सहराज्यातल्या या आंतर या बद्दलची भूमिका काय यावर सगळ्या सविस्तर चर्चा झालेली आज काय मग सुद्धा बघतो त्यांचं काय आहे वीस तारखेचं जे तुम्ही निघणार आहे अंतरवाली म्हणून त्यावर सरकार काहीतरी षडल यंत्र असं तुमचं म्हणणं आहे नाही मला तशी माहिती आहे ते शक्यता मी त्याला अधिकृत मानलेलं नाही आणखी मी त्याच्या खोलात घुसतो की नेमकं हे खरं आहे का सांगणारानं खोटं काय सांगितलंय याबद्दलची मी त्याची शहानिशा सुद्धा करतोय परंतु मला खात्रीलायक माहिती मिळालेली होती की हे सत्य की ते खूप मोठं षडयंत्र आता रचणार आहे कारण मी त्यांना मॅनेज होत नाही मी त्यांना फुटत नाही म्हणून काय करायचं तर मग काही मराठा समाजाचे जेव्हा राजकारण करणारे मराठा समाजाच्या जेवावरती मोठे झालेले ज्यांच्या दुकानदाऱ्या होत्या ते सगळे बंद पडलेले हे असंतुष्ट आत्मे म्हणूया त्यांना हे खूप यांना आतून मी खपत नाही आतून खूप यांना वाईट वाटतं त्या गोष्टीचं की हा विषय संपवायला निघालाय सगळा आता आरक्षणाचा आणि यांना आरक्षण हा विषय आमचा संपू द्यायचा नव्हता असं यांच्या डोक्यात प्लॅनिंग होती असं मला वाटतंय त्यामुळं सरकारनं आता त्यांना बहुतेक काही मंत्र्यांनी हाताखाली धरले आणि त्यांना कुठं रॅलीत पाठवायचं आम्हाला रॅलीतून हाकून दिलं म्हणायचं किंवा आम्हाला किंमत दिली नाही किंवा आम्हाला बोललेच नाही आम्हाला रामराम म्हणजे शिवराज घातला नाही अशा काहीतरी कारणं करून त्यालाच बाहेर यायचं आणि त्याला इकडं काहीतरी आम्हीच दाखवलं असं अरे तुमच्या तुम्हाला आम्हीच दाखवला असेल तुम्हाला काही पैसे देऊ म्हणले असतील काम देऊ त्या पैसेसाठी एवढ्या मोठ्या जातीचा लेकरांचा वाटवा करता का कोण तुम्ही पाच पन्नास जण असतात सहाचे सहा करोड मराठा एकीकडे आणि तुम्ही चार पाच पाच पन्नास शंभर जण एकीकडे जाऊन मराठ्यांचा वाटोळा करताय का मग तुम्ही टीव्हीवरतीच काय जात आहे बातम्याच काय करताय तुम्ही कार्यक्रमच काय घेताय तुम्ही नाटकच काय करायला लागला मग इथं लोकांचे डोके फुटलेत लोकांना महिना महिना उत्था नाही आलं दोन दोन महिने अंतर राहिले वाटलं नाही नाही आता भाऊ प्रत्येकांना वाटलं या जातीला न्याय मिळाला पाहिजे आता हटायचं नाही मला पण नेता नाही बनायचं मी नेता म्हणून काम नाही करत इथं इथं शेकडो बलिदानं गेले ते कुटुंबही नेता बनायचं नाही म्हणत त्यांचे कुटुंबसुद्धा म्हणतात ते आपआपलेले नाहीत तुमच्यासारखे प्रसिद्धीसाठी आणि नेता बनायसाठी आपआपलेले नाही आहेत तुम्ही काय काय नाटकं करतायत कोणत्या षडयंत्रात येत तुमच्या पाठीशी कोणता आमदार मंत्री उभा राहायला लागलाय हे सगळं आम्हाला माहित व्हायला लागलं फक्त त्याचं अधिकृत नावं आमच्यापर्यंत येईपर्यंत आम्ही आता थंड आहे एकदा नावं येऊ द्या मग सांगतो तुम्हाला सगळ्यांना कारण हे करण्याची काही गरजच नाही एवढा मोठा समाज आज बलिदाना गेलेत बलिदाना गेल्यातल्या कुटुंबातल्या आई बहिणीच्या कंपाळावरचं कुंकू पुसले त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडले तर मला काय वाटलं पाहिजे त्यांचं सुद्धा म्हणणं एवढंच आहे बस काही नको पण आता आमचा जीव तर गेलाय आमच्या घरातल्या माणसाचं आमचा करता पुरुष गेलाय त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळालं पाहिजे आरक्षण मात्र मिळालं पाहिजे हे त्यांचं स्वप्न आणि तुमचे स्वप्न काय आहेत मला नेता व्हायचंय हो मला प्रसिद्धी पाहिजे यांच्यामुळं सगळंच बंद पडलं तुमच्या प्रसिद्धीसाठी माझ्या मराठी समाजात वाटळ करता का तुम्ही तुम्हाला नेता बनायचं म्हणून माझ्या जातीचं वाटळ करता का गोरगरी पोरांचं आणि तो एकटालय नाव स्वतः लागून गेला का कोण तुम्ही पन्नास जण म्हणजे राज्यातले तुमच्या दुकानदारा बंद पाडल्या म्हणून माझ्या जातीत वाटळ करता का तुम्ही एवढ्या मोठ्या या संकट काळात तुम्ही सोबत राहायला पाहिजे उलट नाही यायचं तुमचं पेपरला नाव नाही यायचं तुमचं टी व्हीला नाव